आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत की मंगल कलश जो अनेक घरांमध्ये, देवघरांमध्ये स्थापित केला जातो, तर हा मंगल कलश नक्की कोणत्या दिशेला ठेवायचा. त्याचबरोबर अनेक मला असे प्रश्नही विचारले जातात की तो कसा स्थापन करायचा, कोणत्या दिवशी स्थापन करायचा, किंवा मग काय काय साहित्य त्याला लागतं हे आम्हाला व्हिडिओ बनवून सांगा. तर सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये आपण सगळी माहिती घेणार आहोत. तर बघा, मंगल कलश हा घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये स्थापन असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मंगल कलश हा आपल्या कुलदेवीच्या नावाने आपण स्थापना करत असतो. म्हणजेच आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती, आपल्या कुटुंबातील सदस्यांवरती राहावा, आपल्या घरामध्ये सगळं काही कुशल मंगल घडावं, कोणत्याही गोष्टींमध्ये, कामांमध्ये अडचणी अडथळे न येता आपली सर्व कामं सुखरूपपणे पार पडावीत, आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर हे सर्व काही यावं, यासाठी आपण कुलदेवीचा मंगल कलश हा स्थापन केला पाहिजे. जरी तुम्ही असा मंगल कलश स्थापन करत नसाल, कधीच याच्या आधी स्थापन केलेला नसेल मंगल कलश, तर अवश्य तुम्ही तो मंगल कलश जो आहे तो स्थापन करा. असा हा मंगल कलश तुम्ही मंगळवारी किंवा मग शुक्रवारी स्थापन करू शकता, कारण मंगळवार शुक्रवार हे दोन्हीही देवींचे वार आहे, त्यामुळे कुठल्याही दिवशी तुम्ही मंगल कलश स्थापन करू शकता. आणि स्थापन केल्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर रोज या कलशातलं पाणी बदलायचं आहे. जे आधीचं पाणी आहे ते तुम्ही घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे, घरातले जेवढे सदस्य आहे त्यांच्यावरती शिंपडायचं आहे, स्वतःवर शिंपडून घ्यायचं आहे. आणि उरलेलं जे पाणी आहे ते जी झाडं असतात आपल्या घरामध्ये किंवा रोपटे असतात त्यांना तुम्ही घालू शकता, हे पाणी तुळशीला घालू शकता. आणि त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने त्यामध्ये दुसरं स्वच्छ पाणी घालून तुम्ही रोज देखील पाणी बदलून असे मंगल कलश तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. पण जर रोज शक्य नसेल काही कारणांमुळे, कारण बरेच जण बिझी असतात, जॉब असतो, व्यवसाय असतो, त्यामुळे रोज शक्य होत नाही, तर तुम्ही कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी या कलशातलं पाणी बदलू शकता. पौर्णिमेचा दिवस आहे तर तुम्ही त्या दिवशी देखील याच्यातलं पाणी बदलू शकता. आधीचं जे आहे ते झाडांना तुम्ही घालू शकता. फक्त आपल्याला हे बेसिनमध्ये असं फेकून द्यायचं नाही आहे पाणी, कारण हे जे पाणी आहे ते पवित्र पाणी मानलं जातं. आपण कुलदेवीच्या नावाने तो कलश आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो, त्यामुळे या पाण्याला एक पवित्रपणा आलेला असतो, एक शुद्धता आलेली असते. त्यामुळे हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही. आता बघा, मंगल कलशाची स्थापना कशी करायची, त्याला साहित्य काय लागतं हे मी तुम्हाला सांगते. यासाठी आपल्याला तांब्याचा एक कलश लागणार आहे. तुम्ही तांब्याचा वापरा कलश किंवा मग चांदीचा घेणं शक्य असेल तर तुम्ही चांदीचा देखील वापरू शकता आणि दोन्हीही शक्य नसेल तर स्टीलचा तांब्या तुम्ही घ्या. आता हा जो तांब्या घेतला आहे तो स्वच्छ आधी धुवून घ्या आणि एक लक्षात घ्या, जरी तुम्ही स्टीलचा तांब्या वापरणार आहात तरीही कलशासाठी हा एक सेपरेट असा तांब्या काढून ठेवा आणि सारखा वेगळा तांब्या ठेवायचा किंवा घरातला वापरलेला कुठलाही सारखा बदलताय तुम्ही तांब्या असं करू नका, कारण त्यामुळे पावित्र्य राहत नाही. त्यामुळे समजा स्टीलचा तांब्या असेल तुमच्याकडे तर तुम्ही तो एकच ठरवून ठेवा, सारखा बदलू नका. आणि आपण जर तांब्याचा किंवा चांदीचा वापरणार असू तर तो आपण खास पूजेसाठीच आणलेला असतो, त्यामुळे त्यावेळेस काही आपल्याला विचार करण्याची गरज नाही. पण जर घरातला स्टीलचा वापरणार असाल तुम्ही तर मात्र तुम्ही तो एकच ठरवून ठेवा. तो घासायला टाकलेला आहे, दुसरा घेतलेला आहे असं करू नका. हवं तर तुम्ही स्टीलचा एक नवीन तांब्या यासाठी विकत आणा, शक्यतो तांब्याचा आणा तुम्ही विकत, कारण तांब्या वापरणं कलश स्थापनेसाठी हे खूप पवित्र मानलं जातं, शुभ मानलं जातं. कुठल्याही पूजेच्या कामामध्ये आपण तांब्याचा वापर करणं कधीही चांगलं, पण अगदी शक्य नसेल तांब्याचा किंवा चांदीचा तर तुम्ही स्टीलचा देखील तांब्या वापरू शकता. तर अशा पद्धतीने तांब्या स्वच्छ घासून घ्या, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर 2-3 थेंब तुम्ही गंगाजलाचे टाका, किंवा जर तुमच्याकडे गंगाजल नाही तर तुम्ही फक्त स्वच्छ पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, 1 रुपयाचं नाणं टाकणं खूप महत्त्वाचं आहे, एक सुपारी आणि एक फूल टाका. आणि त्याचबरोबर या कलशावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यामध्ये 4 असे बिंदू द्यायचे आहेत आणि त्याच्या स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला 2 उभ्या रेषा काढायला विसरायचं नाही. अशा पद्धतीने स्वस्तिक काढल्यानंतर कलशाला 5 कुंकवाने उभ्या रेषा ओढायच्यात. रेषा ओढताना खालून वरच्या बाजूने रेषा ओढायची आहे, वरून खाली नाही, हे लक्षात घ्या. खालून वर रेषा ओढायची आहे, कुंकवाची 5 रेषा ओढायच्या आहेत. त्यापैकी ज्या 4 असतात रेषा ते वेद समजले जातात आणि एक जी असती रेष तर ती वरुण देवतेची समजली जाते, म्हणून असे 5 पट्टे आपल्याला कुंकवाचे ओढायचे आहेत. आता बघा, तुमच्याकडे जर कलावा असेल, कलावा म्हणजे लाल पिवळा धागा जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कलशाच्या गळ्याभोवती तो बांधायचा आहे.
नसेल लाल धागा तर तुम्ही नाही तिथे बांधला धागा तरी चालेल. आणि या कलशामध्ये नंतर 5 विड्याची पानं तुम्हाला टाकायचीत. विड्याची पानं नसतील तर 5 आंब्याची पानं देखील टाकू शकता. आणि त्यामध्ये आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवताना शेंडीची जी बाजू आहे ती वर घ्यायची आहे आणि जी टोकाची खालची बाजू आहे ती पाण्यामध्ये बुडेल अशी आपल्याला खालच्या साईडला ठेवायची आहे. नारळाला देखील तुम्ही लाल पिवळा कलावा जो आहे, धागा जो आहे लाल पिवळा, तो बांधू शकता. लाल पिवळा धागा नसेल तर तुम्ही घरातला पांढरा जो दोरा आहे तो या नारळाभोवती बांधायचा आहे. आणि तेही शक्य नसेल तर फक्त तुम्ही नारळ ठेवू शकता. कुठली शंका मनामध्ये न घेता फक्त नारळ तुम्ही या कलशामध्ये जे पाणी भरले आणि त्यामध्ये आपण 5 विड्याची पानं ठेवलेली आहेत किंवा आंब्याची ठेवलेली आहेत, त्यावरती फक्त नारळ ठेवायचा आहे. नारळ घेताना पण लक्षात घ्या, सोललेला नारळ आपल्याला कलश स्थापनेमध्ये वापरायचा नाही, तर असे केसर असलेला जो नारळ आहे तोच आपल्याला कलश स्थापनेसाठी वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने हा कलश तयार करून घ्यायचा आहे. आता देवघरामध्ये हा कलश स्थापन करताना काय करायचं आहे, एक छोटीशी डिश घ्या, कुठलीही घ्या, स्टीलची घ्या, तांब्याची घ्या, पितळेची घ्या, जी तुम्हाला शक्य असेल ती घ्या. स्वच्छ घासून पुसून घ्या, कोरडी करून घ्या. त्यावरती तांदूळ थोडेसे ठेवायचेत, त्यावरती हळद कुंकू टाकायचे, कारण पांढरे तांदूळ पूजेमध्ये कधी ठेवायचे नसतात, म्हणून हळद कुंकू व्हायला विसरायचं नाही. आणि त्या तांदळावरती आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. आणि त्या डिशवरती तुम्हाला ते कलश जो आहे तो ठेवायचा आहे. आणि नंतर तुमच्या देवघरामध्ये वरच्या पायरीवरती तुम्हाला हा कलश स्थापन करायचा आहे. कलश स्थापन करताना तुमच्या कुलदेवांचं, कुलदेवीचं नामस्मरण तुम्ही करायचं आहे. आणि कलश स्थापन करताना तुमच्या कुलदेवीच्या डाव्या बाजूला, डाव्या हाताला या कलशाची स्थापना तुम्हाला करायची आहे, हे लक्षात घ्या. बघा, तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे कळले असतील. खाली तांदळाचं आसन द्यायचं आणि त्यावरतीच कलशाची स्थापनाही करायची असते. आणि तुमच्या कुलदेवीच्या डाव्या हाताला हा कलश ठेवायचा आहे. सगळ्यात वरच्या पायरीवरती तुम्ही हा कलश ठेवू शकता. त्यानंतर कलशाला धूप दीप दाखवायचा आहे. जो नारळ वर ठेवलेला आहे त्याला हळद कुंकू लावायचं आहे. थोड्याशा अक्षता व्हायच्या आहेत नारळावरती देखील. एखादं फूल किंवा वेणी किंवा गजरा असेल तर तो तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला कुलदेवीच्या नावाने असा हा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे.
आणि एकदा तुम्ही मंगल कलश स्थापन करायला सुरुवात केली की तुम्ही तो मंगल कलश आयुष्यभर स्थापन करायचाच आहे, कारण अतिशय पवित्र आणि शुभ मानलं गेलेलं आहे मंगल कलश आपल्या घरामध्ये स्थापन करणं. आता बघा, याच्यातलं जे पाणी आहे ते मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कोणत्याही मंगळवारी शुक्रवारी बदलू शकता, शक्य असेल तर रोज बदलू शकता. आणि दर 10 दिवसांनी तुम्हाला हा जो कलश आहे किंवा जो तांब्या आहे तो घासून पुसून स्वच्छ करून घ्यायचा आहे. स्वच्छ पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. हळद, कुंकू, अक्षता, फूल, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ती तुम्ही तीच वापरली तरी चालेल, हे टाकायचं आहे. विड्याची किंवा आंब्याची पानं टाकायची आहेत आणि नारळ जो आहे तो तुम्ही तोच वापरू शकता. आणि तुम्हाला जर नारळ बदलायचा असेल तर तो तुम्ही कोणत्याही शुभदिनी जसं की मंगळवार, शुक्रवार किंवा एखाद्या पौर्णिमेला तो नारळ बदलू शकता. आणि हा जो नारळ आहे कलशावरती जो ठेवलेला असतो तो तुम्ही काय करायचा आहे, तर तो तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करायचा आहे आणि नंतर तुम्ही नवीन नारळ त्यावरती कलशावरती ठेवायचा आहे. आता हा जो नारळ आहे जर त्याला कोंब आलेला असेल तर काय करायचं आहे, तुमची बाग असेल किंवा शेत असेल तर तिथे तुम्ही तो नारळ पुरून तिथे लावू शकता, म्हणजे नारळाचं झाड तिथे येऊ शकेल. किंवा मग तुम्ही तो पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये दही भात सोडून विसर्जित करायचा आहे आणि तुम्ही मग दुसरा नारळ त्याच्यावरती ठेवू शकता. आता बघा, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ताई, आता ही पानं खराब झाल्यानंतर मग त्यामध्ये दुसरी पानं ठेवल्याशिवाय स्थापना होत नाही का? जर एखाद्या वेळी आम्ही पानं ठेवलीच नाही तर चालेल का? तर बघा, असतील तुमच्याकडे पानं अवेलेबल तर तुम्ही अवश्य ती बदला, त्यामध्ये दुसरी टाका. पण जर नसतीलच पानं तर तुम्ही फक्त कलश असा तयार करून त्यावरती नारळ ठेवला तरी चालेल. एखादा शुभ दिवस असेल तर त्या दिवशी तुम्ही पानं आणून त्यामध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा मंगल कलश स्थापन करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी शक्यतो ही पानं आपल्याला काढायची आहे, कारण ती बऱ्याच वेळेला खराब होतात. विड्याची पानं लवकर खराब होतात, आंब्याची पानं खराब होत नाहीत लवकर. त्यामुळे दुसऱ्या दिवशी शक्यतो आपल्याला ही पानं जी आहेत ती निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहेत. आणि जे कलशाखालचे जे तांदूळ आहेत ते तुम्ही 10 दिवसातनं 15 दिवसातनं कोणत्याही शुक्रवारी किंवा मंगळवारी बदलू शकता. आधीचे जे तांदूळ आहेत ते थोडेसे तुम्ही तुमच्या तांदळाच्या डब्यात टाका, थोडेसे पक्ष्यांना खाऊ घाला आणि नवीन त्या ठिकाणी तुम्ही तांदूळ तिथे ठेवू शकता. तर बघा, अशा पद्धतीने अवश्य तुम्ही मंगल कलशाची स्थापना तुमच्या देवघरात करा.
घरातील स्त्री पुरुष कोणीही मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये अवश्य करू शकतात. आणि जरी तुम्हाला शंका असेल की याच्या आधी आमच्या घरामध्ये कोणीच मंगल कलश स्थापन केलेला नाही आहे, आम्ही कसा करू, आम्हाला करायचा आहे, तर तुम्ही तुमचे जे कोणते ओळखीचे गुरुजी असतील त्यांच्या सल्ल्याने, त्यांच्या मार्गदर्शनाने तुम्ही अशा पद्धतीने या मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांनाही उपयुक्त माहिती कळेल आणि त्यांना देखील या व्हिडिओचा वापर होईल, यूज होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.